राहाता तालुक्यात हातभट्टी निर्मिती केंद्रावर राज्य उत्पादन शुल्क विभागानं छापा टाकत हजारो लिटर रसायन नष्ट केलं आहे. सार्वत्रिक लोकसभा निवडणूक आदर्श आचारसंहिता 2024च्या अनुषंगानं विशेष मोहीम राबवून राज्य उत्पादन शुल्क कोपरगाव विभागानं केशवनगर, ममदापूर शिवार, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर येथे अवैध हातभट्टी निर्मिती केंद्रावर धडक कारवाई करत हजारो लिटर रसायन नष्ट केले. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक प्रमोद सोनोने आणि प्रवीण कुमार तेली उपअधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली अनुपकुमार देशमाने निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूर यांचे कर्मचारी तसेच Joseph Salve police head constable, Loni police station यांच्या समवेत दुय्यम निरीक्षक यशपाल पाटील, दुय्यम निरीक्षक कृष्णा साळवे यांनी दिनांक 4 मे रोजी सायंकाळी केशवनगर, ममदापूर शिवार येथे गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार हातभट्टी गावठी दारू निर्मिती गुन्ह्याचा शोध तपासकामी छापा मारला असता सदर ठिकाणी गुळ मिश्रित उग्रवासाचे 2500 लिटर रसायन आणि इतर साहित्य मिळून आले. या साहित्याची किंमत 1,11,300 रुपये असून मुंबई दारूबंदी कायदा 1949 नुसार गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तर याप्रसंगी आरोपी फरार झालाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास यशपाल पाटील हे करत आहेत. सदर कच्चे रसायन हे इमारतीच्या स्लॅबवर ठेवून इलेक्ट्रिक मोटरच्या सहाय्यानं इतरत्र ठिकाणी नळ कनेक्शन करून गावठी हातभट्टी दारू बनवली जात होती. नियोजनबद्ध क्लुप्तीमुळे राज्य उत्पादन शुल्क विभागाला आरोपीची भनक लागत नव्हती, परंतु अतिशय चतुराईनं अधिकाऱ्यांनी सदर ठिकाण शोधत कारवाई केली आहे. सदर कारवाईमध्ये सहाय्यक दुय्यम निरीक्षक भाऊसाहेब भोर, जवान अमीन सय्यद, विजय पाटोळे, वर्षा जाधव हे सहभागी झाले होते. Bureau report, S9 media, Rahata.